सदतीस हजार बेचाळीस सत्यशील सोपानशेठ शेरकर शेक अठ्ठेचाळीस हजार तीनशे देवराम सकाराम लांडे एकवीस हजार एकशे त्र्याहत्तर आकाश राजेंद्र आढाव चौदा ब्याऐंशी आशाताई दत्तात्रय बुचके सहा हजार नऊशे चौऱ्याहत्तर रमेश अण्णा मुरलीधर हंडे दोनशे नऊ राजेंद्र राजाराम बाबूजी डोमसे एकशे सहासष्ट शरद बाबासाहेब सोनोने पाचशे पस्तीस शरद दादा भीमाजी सोनोने साठ हजार तीनशे तीन शरद शिवाजी सोनोने आठशे चौऱ्याहत्तर सुद्धा गणपत खरा सहाशे सत्त्याहत्तर नोता एक हजार एकशे पंचवीस एकूण एक लाख अठ्याहत्तर हजार आठशे साठ